नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव, म्हणजे दिनांक एकवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस. तर मित्रांनो, हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. बघूया आज तुमच्या शेतमालाला किती बाजारभाव मिळाला. शेतमाल गहू आवक तीन क्विंटल, कमीत कमी पाच हजार नऊशे रुपये क्विंटल. शेतमाल ज्वारी आवक त्र्याहत्तर क्विंटल, कमीत कमी बावीसशे पन्नास, सरसंद्र बावीसशे चौऱ्याऐंशी, जास्तीत जास्त दर चोवीसशे चाळीस रुपये क्विंटल. शेतमाल ज्वारी जात आहे पिवळी आवक सात क्विंटल, कमीत कमी बावीसशे अकरा, सरसंद्र बावीसशे छप्पन्न, जास्तीत जास्त दर तेवीसशे रुपये क्विंटल. शेतमाल ज्वारी आवक एकोणावीस क्विंटल, कमीत कमी दोन हजार एक्कावन्न, सरसंद्र एकवीसशे अडतीस, जास्तीत जास्त दर बावीसशे पंचवीस रुपये क्विंटल जात होती पांढरी. शेतमाल हरभरा आवक पाच क्विंटल, कमीत कमी सहा हजार सातशे, सरसंद्र सहा हजार नऊशे पन्नास, जास्तीत जास्त सात हजार दोनशे रुपये क्विंटल. शेतमाल हरभरा जाते लोकल आवक नऊ क्विंटल, कमीत कमी सहा हजार एक, सरसंद्र सहा हजार पाचशे पस्तीस, जास्तीत जास्त दर सात हजार एकशे एक रुपये क्विंटल. शेतमाल हरभरा जाते लाल आवक तेहतीस क्विंटल, कमीत कमी सहा हजार चारशे पन्नास, सरसंद्र सहा हजार नऊशे एक्कावन्न, जास्तीत जास्त दर सात हजार चारशे एक्कावन्न रुपये क्विंटल. शेतमाल मूग आवक पस्तीस क्विंटल, कमीत कमी पाच हजार रुपये, सरसंद्र सहा हजार सातशे चौऱ्याहत्तर, जास्तीत जास्त दर सात हजार पाचशे एक्कावन्न रुपये क्विंटल. शेतमाल मूग जाते हिरवा आवक सातशे त्रेचाळीस क्विंटल, कमीत कमी सहा हजार सहाशे अडतीस, सरसंद्र सहा हजार चारशे बावीस, जास्तीत जास्त दर सात हजार नऊशे साठ रुपये क्विंटल. शेतमाल मूग जाते चमकी आवक चोवीस क्विंटल, कमीत कमी सहा हजार आठशे, सरसंद्र सहा हजार दोनशे सव्वीस, जास्तीत जास्त सात हजार सहाशे एक्कावन्न रुपये क्विंटल जात होती चमकी. शेतमाल तूर आवक पाच क्विंटल, कमीत कमी नऊ हजार पाचशे, सरसंद्र दहा हजार एकोणपन्नास, जास्तीत जास्त दर दहा हजार पाचशे नव्याण्णव रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते लोकल आवक सहा क्विंटल, कमीत कमी सहा हजार सातशे एक, सरसंद्र आठ हजार एकशे एक्क्याण्णव, जास्तीत जास्त दर दहा हजार एक रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते लाल आवक तीन क्विंटल, कमीत कमी नऊ हजार आठशे पन्नास रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते पांढरा आवक सात क्विंटल, कमीत कमी नऊ हजार, सरसंद्र नऊ हजार पाचशे, जास्तीत जास्त दर दहा हजार रुपये क्विंटल. शेतमाल उडीद आवक वीस क्विंटल, कमीत कमी छत्तीसशे एक, सरसंद्र चार हजार सहाशे ब्याऐंशी, जास्तीत जास्त दर सहा हजार तीनशे रुपये क्विंटल. शेतमाल उडीद आवक अकराशे साठ क्विंटल, कमीत कमी चार हजार सातशे एक सरसंदर पाच हजार नऊशे शहाऐंशी, जास्तीत जास्त दर सात हजार चे सात हजार चारशे चौऱ्याऐंशी रुपये क्विंटल. भुईमुग शेंग सुकी आवक चार क्विंटल, कमीत कमी चार हजार सरसंदर आहे चार हजार दोनशे पन्नास, जास्तीत जास्त चार हजार पाचशे रुपये क्विंटल. करडई आवक चार क्विंटल, कमीत कमी चार हजार चारशे सरसंदर चार हजार पाचशे अडतीस, जास्तीत जास्त चार हजार सहाशे शहात्तर रुपये क्विंटल. जात नंबर एक. शेतमाल soybean आवक छत्तीसशे क्विंटलची, कमीत कमी चार हजार सहाशे सरसंदर चार हजार सहाशे पंच्याहत्तर, जास्तीत जास्त चार हजार सातशे पन्नास रुपये क्विंटल. शेतमाल soybean जात आहे पिवळा आवक दोनशे एक्केचाळीस क्विंटल, कमीत कमी चार हजार पाचशे त्रेचाळीस सरसंदर आहे चार हजार सहाशे आठ, जास्तीत जास्त चार हजार सहाशे सत्याहत्तर रुपये क्विंटल. सूर्यफूल आवक एक हजार चौसष्ट क्विंटल, कमीत कमी चार हजार एक सरसंदर आहे चार हजार सहाशे पन्नास, जास्तीत जास्त दर चार हजार सातशे चव्वेचाळीस रुपये क्विंटल. तीळ आवक तीन क्विंटल, कमीत कमी आठ हजार पाचशे सरसंदर आहे नऊ हजार दोनशे पन्नास, जास्तीत जास्त दहा हजार रुपये क्विंटल. मोहरी आवक तीन क्विंटल, कमीत कमी पाच हजार दोनशे रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. रोज लातूर जिल्ह्यातील सर्व पिकांचे बाजारभावाचे व्हिडिओ बघण्यासाठी मित्रांनो.